राम कृष्ण हरी.
पांडुरंग करू प्रथम नमन, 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 पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, करे ग म ग ग म ग ग म ग सा प म प ग म प ग म रे ग सा रे नि सा प रे नि सा सा रे रे ग ग रे ग म ग ग म ग ग म ग. दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. दुसरे चरण संतांची, संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. श्री गुरुचरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरणव रघुबर विमल जसु जोदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बलबुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
थोडा पुढे सरकूनच उभं राहायचं, मागं जास्त जाऊ नका. हा, लक्ष द्या सगळेजण, जास्त मागं राहायचं नाही, थोडं पुढे सरकूनच थांबायचं. लक्ष द्या सगळेजण, आपापली काळजी घ्या. जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंश मुक्ती सजावा. पोटा येता हरले पाप, ज्ञानदेवा माय बापा. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त श्रीमंत संत वैराग्याची महामूर्ती, वैराग्याचं ज्वलंत प्रतीक असणारे सदेह वैकुंठाला जाणारे पाचव्या वेदाचे निर्माते विश्ववंद्य जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायांचा चार चरणाचा सर्वांच्या परिचयाचा लक्षातील अशा अर्थाचा बाप या शब्दाला खूप सुंदर असं साकारणारा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे, कारण पुण्यस्मरण वडिलांचं आहे. स्वर्गीय विठ्ठलराव हरिभाऊ पाटील साळुंके स्वर्गीय बाबांचं प्रथम पुण्यस्मरण आहे. त्यानिमित्तानं पूर्ण परिवार कृतज्ञता व्यक्त करतोय, ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर आई वडिलांचे एवढे ऋण आपल्यावरती असतात की त्या ऋणातून आपण कधीच उतराई होऊ शकत नाही. संतांचं एक वाक्य, एक अभंगाची लाईन इथे सार्थ होते की ठेवीत हा पायी जीव थोडा. पण आपल्या अंतकरणामध्ये आपल्या स्वर्गीय मातापित्यांच्या बद्दल, स्वर्गीय जे ज्येष्ठ लोक आहेत, आपले आजी आजोबा असतील, कोणी असतील, ज्यांचं ऋण आपल्यावरती आहे, ती माणसं जेव्हा आपल्याला सोडून कायमची निघून जातात तेव्हा त्यांच्याबद्दल आपण अंतकरणातला कृतज्ञता भाव कसा व्यक्त करावा, त्याचं हे सगळ्यात सुंदर आणि खूप काही शिकवणारं स्वरूप म्हणजे आजचं कीर्तन आहे आणि कीर्तनाची व्यवस्था आहे. अगदी आपल्या वडिलांच्या ऋणातून आपण ऋणमुक्त तर होऊ शकत नाही, कारण सगळ्यात पहिले त्यांनी जन्म दिला, हा सगळ्यात मोठा उपकार आपल्यावरती झाला की त्यांनी हे जग दाखवलं आपल्याला. दुसरा त्याही पेक्षा सगळ्यात मोठा उपकार म्हणजे त्यांनी आपल्याला परमार्थाशी जोडून दिलं.
मुळात ती माणसं सांप्रदायिक होती म्हणून त्यांच्या कृपा आशीर्वादानं संप्रदायाचं दान आपल्याला प्राप्त झालं. या वारकरी सांप्रदायिक धर्माशी आपण जोडल्या गेलो, हा त्यांचा सगळ्यात मोठा उपकार आहे. आणि मग या उपकारातून आपण उतराई कसे होणार? फक्त आपण कृतज्ञता व्यक्त करावी हा भाव अंतःकरणामध्ये पूर्ण कुटुंबियांनी धरला. आणि आज स्वर्गीय विठ्ठलराव हरिभाऊ पाटील साळुंके, स्वर्गीय विठ्ठल बाबांच्या स्मृतीमध्ये श्रीमान सोमनाथजी विठ्ठलराव पाटील साळुंके मुलगा आणि श्रीराम राजाराम विठ्ठलराव पाटील साळुंके मुलगा, या दोन्ही भावंडांनी ठरवलं की बाबांचं पुण्यस्मरण आपण थोडंसं बुद्धीचा कस, प्रयत्नांची पराकाष्ठा आणि अंतःकरणातला सगळा भाव त्या कार्यक्रमात उचंबळून आलेला दिसावा अशा भूमिकेत त्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. आणि राजाराम भाऊच होते ना माझ्या संपर्कात, नाशिकला पण भेटले होते हा राजाराम भाऊ. तर राजाराम भाऊ, सोमनाथ दादा, दोन भावंड आहात तुम्ही. एक पितृछत्र तुमच्या डोक्यावरचं हरवलंय हे सगळं मान्य आहे आम्हाला, आणि आम्हाला सगळ्यांना सुद्धा ती गोष्ट आम्ही जाणतो. पण तुमच्या वडिलांचं पुण्य म्हणा, तुम्हा भावंडांचं कर्तृत्व म्हणा, आईचा आशीर्वाद म्हणा, तुम्हा दोन्ही भावंडांना एवढे सुंदर संस्कार तुमच्या परिवाराच्या माध्यमातून, तुमच्या वाडवडिलांच्या माध्यमातून प्राप्त झालेले आहेत की दोन भावंडांनी गाव कसं जोडावं, गावातले ज्येष्ठ माणसं कशी जोडावीत हे तुमच्याकडनं शिकावं. कीर्तनाची सेवा माझ्याकडे देताना एकटे आलेच नाहीत, बरं गावातही तरुण म्हणजे ज्यांना काही कळत नाही अशा लोकांना नाही घेऊन आले. अनुभवानं परिपक्व झालेली, वयानं ज्येष्ठ असलेली आणि संप्रदायातली आणि समाजातली मुरब्बी माणसं कीर्तन सेवा मला सुपूर्द करण्यासाठी थेट मठावरती घेऊन आले होते राजाराम भाऊ आणि सोमनाथ दादा. त्याचबरोबर आत्ताच आपलं कलशारोहण पूर्ण झालं, कल्याण स्वामी संस्थांचा कळस बसला. मला अजून कीर्तनाला यायचं होतं तुमच्याकडे, फक्त माझी तारीखच घेतली होती आणि मी बोलले की कलशारोहणाला यावर तुम्ही सगळी मंडळी. कलशारोहणाला तर 50 लोकांचं एक ट्रॅव्हल्स घेऊन तीर्थयात्रा करत राजाराम भाऊ, सोमनाथ दादा आपण सगळ्या सोबतच्या लोकांना त्या भागातले सगळे तीर्थ दाखवली. नवनाथांचं बऱ्यापैकी दर्शन तुम्हाला त्या भागात झालं, आई जगदंबेचं दर्शन झालं, पैठण सारखं क्षेत्र असेल, राक्षस भवन सारखं क्षेत्र असेल, कानिफनाथाची मढी असेल, मच्छिंद्रनाथाचं सावरगाव असेल, मोहटादेवी असेल, रेणुकेचं रूप, भगवानगड असेल, नारायणगड असेल, त्या सगळ्या भागातली जी काही, त्या भागातले जे काही तीर्थ आहेत बऱ्यापैकी तीर्थ 2 दिवसाच्या प्रवासात आणि कलशारोहणाचा भव्य सोहळा की अगदी क्रेननं दहीहंडी फुटली आणि हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी झाली कलशावरती. हा सगळा नेत्रदीपक सोहळा तुम्ही तुमच्या गावकऱ्यांनी त्याचा खूप अंतःकरणातून आनंद घेतला. त्या यज्ञामध्ये, त्या आमच्या आनंदात आपण सहभागी झालात. फक्त सहभागच नाही, तर असा काही जुना परिचय नाहीये, अशी काही जुनी घनिष्ठता सुद्धा नाहीये, पण पहिल्याच निमंत्रणामध्ये तुम्ही सगळ्यांनी एवढी माया आणि आपलेपणा जोडला. म्हणजे राजाराम भाऊ आणि सोमनाथ दादा यांचं तर बोलणं फार मवाळ, श्रद्धा, भक्तिभावानं भरलेलं आहेच आहे, पण आपल्या सोबत जी माणसं होती ती सुद्धा फार सज्जन, फार प्रेमळ आणि संतांचा आदर करणारी होती, हे तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यातून माझ्या लक्षात आलं. आणि आपण सगळ्यांनी मिळून कलशारोहणाच्या सोहळ्यामध्ये काहीच अशी जास्त घनिष्ठता नाही तरी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं त्या कलशारोहणात अन्नदानासाठी भरीव देणगी देऊन आपण त्या कार्यक्रमाचा भाग बनलेला आहात. ही गोष्ट आमच्यासाठी अविस्मरणीय आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या अंतःकरणातली संतांची आदर करण्याची जी रीत आहे, जो एक भाव आहे, जी नजरेतली नम्रता आहे, अंतःकरणातली एक शालीनता आहे, शब्दातली एक शालीनता आहे, ती जी तुम्हा सगळ्यांना जी प्राप्त झालेली आहे ही सगळी सरला बेटाची कृपा आहे तुमच्या सगळ्यांवर. गंगागिरी महाराज, श्रद्धेय रामगिरी बाबा अशा मोठ्या संतांच्या छत्रछायेखाली वावरणारी आपण सगळी लेकरं, भले वयानं कोणी मोठा असेल कोणी लहान असेल, पण साधूला शरण जाताना आणि साधूच्या